आपण बनवतोय सुकट. हे बघा, मी सुकट भाजून पाण्यात भिजत ठेवली आहे धुवायला. कांदा भाजायला टाकलाय. कांद्यामध्ये मी कोथिंबीर टाकली. तुम्हाला म्हटलं होतं मागे मी कोथिंबीरीचा वास त्याच्यामध्ये येतो, त्यामुळे मी कांद्याबरोबर कोथिंबीर भाजते. आता यात कांदा भाजलाय, मी आता यात टाकणार आहे चटणी, आपली लाल मिरची, घरगुती जो मसाला असतो तो मी टाकते. हे बघा, जरा चटणी थोडी जास्त टाकायची, कारण सुकटीला जरा थोडंसं झणझणीतच झणझणीतच जरा बरं असतं. आता ही सुकट मी त्यात टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि किंचित ताटावर पाणी घालून ती शिजत ठेवणार आहे. थोडीशी वाट बघूया आपण. हे बघा, चवीपुरतं मी मीठ घालते. हे बघा, मीठ घातले. आता हे थोडंसं परतून थोडंसं पाणी वाफे वाफेवर ताटावर ठेवून मी शिजवून घेणार आहे. थोडासा जरासा रस्सा असला की भाताबरोबर ही सुकट चांगली लागते. थोडंसं वाट बघूया आपण आता. हे बघा, हे आज आपलं जेवण तयार आहे. सुकटीचं कालवण, कांदा, इंद्रायणीचा भात आणि भाकरी. तुम्हाला माझी ही रेसिपी सुक सुकटीची सुकटीच्या भाजीची कशी वाटली ती तुम्ही कॉमेंट करून कळवा आणि आवडलं तर मला माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.